चाळीसगाव पोलीस स्टेशन हद्दीत सक्त पेट्रोलिंग व रेकॉर्डवरील आरोपी यांची घरझडती करीत माननीय पोलीस निरीक्षक श्री संदीप पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत ती मिळाली की इसम नामे समाधान बळीराम निकम, राहता शिव कॉलनी, साठे मंगल कार्यालयामागे, जुना मालेगाव रोड, चाळीसगाव याने त्यांच्या घरात कोयता व सुरासारखे धारदार शस्त्र हत्यारं ठेवलेले आहेत अशी माहिती मिळाली. तरी त्यांच्या घराची घरझडती घेऊन कारवाई कराबाबत आदेशित केल्याने लागेचच पोलीस पथकाने त्यांच्या घरी जाऊन पंचासमक्ष नमूद इसमाची घराची झडती घेतली असता त्याच्या घराच्या बैठक रूममधील लोखंडी पलंगाच्या बॉक्समध्ये एकूण तीन धारदार हत्यारं मिळून आल्याने ते जप्त करण्यात आले आहेत. सदर इसमाविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल आशुतोष दिलीप सोनवणे यांच्या फिर्यादीनुसार भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीससह मुंबई पोलीस कायदा कलम सदोतीस एक तीनचे उल्लंघन कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही मान्य पोलीस निरीक्षक श्री संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rahul Sonawane, police Naik Bhushan Patil, police constable Vijay Patil, police constable Samadhan Patil, police constable Pawan Patil, police constable Dnyaneshwar Gite, police constable Dnyaneshwar Patole, police constable Manoj Chavan यांच्या पथकाने केली आहे. तसेच सदर गुन्ह्यातील पुढील तपास police head constable Rahul Sonawane व पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर पाटोळे हे करीत आहे. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.